तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. सर्व विभागांनी या निवडणुकीत प्राधान्यक्रम आणि तातडीने करावयाची कार्यवाही करावी, तसेच संपूर्ण निवडणूक कालावधीत आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे, असे निर्देश खामगावचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी दिले आहेत. आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व विभाग प्रमुख आणि पथक प्रमुखांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी खामगाव नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत शेडके, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, उपजिल्हाधिकारी कल्पेश तायडे, उपविभागीय कृषी अधिकारी बी जी व्यवहारे उपस्थित होते. खामगाव नगर परिषदेचे मतदान 2 डिसेंबर रोजी होणार आहे. नामांकन अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेपासून मतमोजणी विविध टप्प्यांवर अनुषांगिक कार्यवाही करण्यात यावी. आदर्श आचारसंहितेच्या पहिल्या टप्प्यात लोकप्रतिनिधींचे छायाचित्र किंवा नाव हटवण्याची प्रक्रिया तातडीने करण्यात यावी. तसेच कार्यालयांनी त्यांच्याकडील सुरू असलेली कामे आणि पूर्ण झालेली कामे यांची माहिती तातडीने सादर करण्याचे आवाहन सुद्धा डॉक्टर पुरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान प्रक्रिया, मतमोजणीचे प्रशिक्षण संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान निवडणूक कर्तव्यावरील कर्मचाऱ्यांना मतदानाची सोय करण्यात आली आहे. नागरिकांनी निवडणूक प्रक्रियेत उत्साहाने सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन देखील त्यांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.